नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता जेव्हा काव्या अगदी खुश होत, अगदी तयार होत पार्थच्या रूममधून बाहेर निघते तर रम्याला धक्काच बसतो. रम्या लगेच काव्याला विचारते, काव्या अगं तू पार्थच्या रूममध्ये बाहेर कशी आलीस? काव्या खुश होत सांगत असते की ब्रेकिंग न्यूज आहे, अगं रम्या मी माझ्या रूममध्ये परत आलेली आहे. तर पार्थ खुश होत काव्याकडे बघत असतो आणि मालिनीसुद्धा. आता हे ऐकल्यानंतर काव्याला तर अगदी म्हणजे रम्याला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता काव्या ही किचनमध्ये असते आणि किचनमधून आता ती देशमुखासाठी म्हणजे पार्थसाठी पाणी घेऊन जाते असं जेव्हा म्हणते तेव्हा आता जीवा तिच्या समोर येतो. जीवा आणि काव्या एकमेकांकडे पाहत असतात. त्यानंतर आता मालिनीची जी काही आता मैत्रीण आहे तर ती फोनवर बोलत असते. तर मालिनी म्हणते की नाही, त्यांचं आता काही नाही, काव्या अगदी ही म्हणजे आपल्या पार्थच्याच प्रेमामध्ये आहे. तर अगं तू इतका विश्वास ठेवू नको, कारण त्यांना बोलताना कोणीतरी पाहिलेलं आहे का? तेव्हा आता जेव्हा काव्या आणि जीवा समोरासमोर असतात तर आता मालिनी तेथे येते. तेव्हा आता मालिनी समोर काव्या आणि जीवा यांच्याबद्दल काही परत गैरसमज होणार का आणि काव्या आणि यांचा जो काही गैरसमज आहे तो दूर होऊन मात्र पुन्हा आता लगेच पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.